उन्हाळा वाढत जातो, निसर्गातलं पाणी आटत जातं, नदी नाले कोरडे होतात, तसंच शरीरातलं पण पाणी कमी होतं. अशा वेळी फक्त पाणी पिण्यापेक्षा आणखीन काही हेल्दी पर्याय पाण्यासोबतच निवडले तर? चला पाहूया असे द्रवपदार्थ जे उन्हाळ्यात पण थंडावा देतील शरीराला आणि मनाला सुद्धा. आज जे आपण पदार्थ बघणार आहोत ते अर्थातच लिक्विड स्वरूपात म्हणजे द्रवरूपात असल्यामुळं शरीरातलं वाढत्या उष्णतेमुळं, घामामुळं कमी झालेलं पाणी भरून काढणारं आहेत. पचनासाठी सोपे हलके आहेतच, चवीसाठी सुद्धा छान आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे द्रवपदार्थ तुमचा मूडसुद्धा फ्रेश बनवतील. याविषयी व्यवस्थित माहिती करून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि स्वरूप आयुर्वेद या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्ही जर हेल्थ कॉन्शियस आहात आणि तुम्हाला आयुर्वेदाचा वापर करून निरोगी, सुखी, समाधानी आणि आनंदी आयुष्य जगायचं आहे तर आयुर्वेदानं सांगितलेल्या हेल्थ टिप्स सोप्या भाषेत तुमच्यासमोर आणणारं माझं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात पहिला द्रवपदार्थ म्हणजे धन्याचं पाणी. आपल्या वेगवेगळ्या रेसिपीजना चव आणणारे धने शरीराची शुद्धी करणारे, अंगातली उष्णता कमी करणारे आहेत आणि अशा गुणांमुळे धने उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा खूप उपयोगी ठरतात. उष्ण गुणाचे असले तरी त्यांच्या स्निग्ध गुणामुळं ते शरीरातला कोरडेपणा, रखरखीतपणा कमी करून शरीरात मॉइश्चर म्हणजे ओलावा आणि आवश्यक अशी स्निग्धता राखतात. आता या धन्याचं आपल्याला पाणी प्यायचं आहे. हे कसं तयार करायचं? यासाठी साधारण एक मोठा चमचा धने थोडेसे ओबडधोबड कुटून एक ग्लास साध्या पाण्यात रात्रभर भिजवून झाकून ठेवायचे. काही ठिकाणी गरम पाण्यातही भिजवून ठेवले जातात आणि सकाळी हे पाणी थोडं थोडं प्यायचं. त्यासोबत आपलं नेहमीचं पाणी अर्थातच प्यायचं आहे. धने पित्ताचा त्रास, उष्णतेचा त्रास, वारंवार तहान लागणं, कृमी जंतांचा त्रास, भूक मंदावणं, अपचन होणं, मळमळणं, वारंवार अंग गरम झाल्यासारखं वाटत राहणं या सगळ्या त्रासांवर अतिशय उपयोगी आहे. या सगळ्यांबरोबरच उन्हाळ्यात होणारा एक कॉमन त्रास म्हणजे युरिनला आग होणं, युरिनला उग्रवास येणं किंवा युरिन करताना दुखणं. या सगळ्या त्रासात धन्याचा अर्थात धन्याच्या पाण्याचा वापर अतिशय उपयोगी ठरतो. धन्याला मूत्रजननकर म्हणजे युरिन योग्य व्यवस्थित प्रमाणात तयार करणारा आणि मूत्रविरजनीय म्हणजे युरिनचा रंग नॉर्मल बनवणारा अशा गुणांचा सांगितलं आहे. मुळातच उन्हाळ्यात युरिन कमी होण्याचं कारण म्हणजे वातावरणात वाढलेली उष्णता, त्यामुळे शरीराचं वाढणारं तापमान. आता वाढलेलं तापमान मेंटेन करण्यासाठी शरीरातून येणारा घाम, घामातून जाणारं पाणी आणि क्षार या कारणामुळे युरिनचा रंग डार्क होतो. धन्याचं पाणी पिण्यात आल्यास हा प्रॉब्लेम मुळापासून सॉल्व्ह होतो आणि युरिनला होणारी आग कमी होते. ज्यावेळी नुसतं पाणी पिऊन तहान भागत नाही त्यावेळेला धन्याचं पाणी नक्की प्यावं. रक्तदुष्टीमुळे होणारे, पित्तामुळे होणारे आजार जसं की अंगावर फोड, फुटकळ्या उठणं, उष्णता उठणं, बोलीभाषेमध्ये ज्याला जर उठणं म्हणतात, त्यामध्येही धन्याचं पाणी उपयोगी ठरतं.
धने हे आयुर्वेदानुसार हृदय म्हणजे हृदयाला आनंद देणारे, मनाला समाधान देणाऱ्या गुणाचे आहेत असं सांगितलं आहे. म्हणजे थोडक्यात डोकं थंड ठेवणारे, मनाचा ताप संताप कमी करणारे आहेत. म्हणूनच शरीर आणि मन दोघांनाही झालेला ताप कमी करण्यासाठी धन्याचं पाणी अवश्य प्या. उन्हाळ्यात आरोग्यदायक आणि इझिली अवेलेबल असणारं दुसरं पेय म्हणजे ताक. नुसतं दही घुसळणं आणि ते पातळ दही ताक म्हणून पिणं आपल्याला अपेक्षित नाही. दही जर साईचं असेल तर त्या ताकाचे गुण वेगळे आहेत आणि जे आपल्याला उपयोगी आहे, ज्याला आयुर्वेदानं छच्छिका असं म्हटलेलं आहे, त्या ताकाचे गुण वेगळे आहेत. आयुर्वेदानं सांगितलं आहे छच्छिका म्हणजे ज्याला आपण छास म्हणू शकतो त्या प्रकारचं ताक आपल्याला प्यायचं आहे. दही भरपूर घुसळून त्यातलं लोणी काढल्यानंतर जे प्रचूर वारीत म्हणजे भरपूर पाणी असणारं जे ताक आहे ते ताक पचायला सोपं असतं, शिवाय ते तोंडाला चव आणतं, पचनशक्तीसुद्धा वाढवतं. असं ताक तृष्णाहर म्हणजे तहान कमी करणारं किंवा तहान भागल्याचं समाधान देणारं असतं. ह्या ताकाचा श्रमहर हा गुण सांगितलेला आहे. ताकाची चव थोडीशी आंबट तुरट अशी असते हे तर आपल्याला माहितीच आहे. नैसर्गिक योग्य प्रमाणात असणारी अशी आंबट चव हृदय म्हणजे हृदयाला, थोडक्यात हृदयाच्या ठिकाणी राहणाऱ्या मनाला प्रसन्न करणारी, टवटवीतपणा आणणारी असते. म्हणूनच उन्हाळ्यात शरीरात कमी झालेलं पाण्याचं प्रमाण भरून काढण्यासाठी जसं ताक उपयोगी आहे तसं उन्हाळ्यातली चिडचिड, अस्वस्थता, थोडक्यात इरिटॅबिलिटी कमी करण्यासाठी किंवा इरिटेशन कमी करण्यासाठी ताक उपयोगी आहे. ताक बनवताना मात्र आपल्याला काही बेसिक गोष्टी लक्षातच घ्यायच्या आहेत. ताकासाठी वापरलं जाणारं दही पारंपरिक पद्धतीनं विरजण घालून बनवलेलंच वापरायचं आहे आणि आपल्याला हवं असणारं ताक पचायला सोपं हलकं प्रकारातलं हवं आहे म्हणून साय बाजूला काढून उरलेल्या दुधापासून विरजण घालून बनवलेलं दहीच आपल्याला घ्यायचं आहे. दही फ्रीजमध्ये स्टोअर केलेलं शक्यतो न वापरता ताजं दही घेतलेलं चांगलं. अर्धवट विरजलेलं किंवा आंबट होऊन तार येणारं दही आपल्याला नको आहे. हे दही चांगलं घुसळून मग त्यात पाणी घालून ताक बनवायचं आणि हे ताक ताजं असताना प्यायचं. आणि हो, शक्यतो रात्री ताक पिणं आपल्याला टाळायचं आहे. या ताकात सेंधव घालून पिणं उत्तम. याचबरोबर जर धनेजिऱ्याची पावडर जर घालणार असाल तर जास्त चांगलं. आणखीन काही पदार्थ जे आपल्या शरीरातलं पाणी वाढवतात ते म्हणजे वेगवेगळी सरबतं किंवा सीझनल फळं आहेत. आता याविषयीसुद्धा लवकरच डिटेलमध्ये बोलूया. तोपर्यंत उन्हाळ्यात आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आयुर्वेदानं सांगितलेले ग्रीष्म ऋतुचर्या पाळूया, स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. धन्यवाद.